मी म्हटलं तसंच मी खूप मेहनत करते, खूप मेहनत घेते. म्हणजे रोज तुम्हाला व्यायाम करायला पाहिजे आणि डेफिनेटली तुमचं खाणं-पिण्यावरती फार लक्ष असलं पाहिजे.
बरोबर.
म्हणजे तुमचं 70% ते 75% तुमच्या डाएटवर अवलंबून आहे तुमचं पूर्ण पर्सनॅलिटी. मग त्याच्यामध्ये तुम्ही काय म्हणतात तापट आहात, तुम्ही हसऱ्या आहात, तुम्ही खुश आहात, तुम्ही सॅड दिसताय, तुमचा ग्लो नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या खाण्यापिण्यावर अवलंबून आहेत. म्हणजे तुमचं खाणंपिणं इतकं न्यूट्रिशनवालं असलं पाहिजे. म्हणजे तुमचं फळं, भाज्या, हे ते वगैरे, ते तर मी आता एवढं काही डिस्कस नाही करणार, पण ते YouTubeला किंवा Googleला सगळंच मिळतं की काय चांगलं आहे आपल्यासाठी, तेच आपण जर खाल्लं. म्हणजे प्रत्येक जो घास, आता बिस्किट तू एवढं टेम्पटिंग ठेवलं आहेस, पण मी नाही खाणार.
<laughs> हाच कंट्रोल महत्वाचा आहे.
<laughs> कंट्रोल महत्वाचा आहे इथं. Zip on the lip is very important आणि then you get a good hip <laughs> असं म्हणतात. So basically control on diet. म्हणजे मी डाएट नाही करत, मी खाते, व्यवस्थित खाते. म्हणजे आज सकाळी व्यवस्थित नाश्ता वगैरे करून निघालेली आहे. पण काय खाल्लंय तर ते न्यूट्रिशन खाल्लेलं आहे. प्रोटीन जास्त खाल्लं पाहिजे. आपल्या भारतीय आहारामध्ये कार्ब्स खूप असतात.
हो.
म्हणजे आपण ब्रेकफास्ट पण आपला पोहे, उपमा असंच असतं.
हं, हं.
तर त्याच्यापेक्षा थोडंसं म्हणजे अंडे नाही तर उकडलेलं मूग आहे किंवा अशा काहीतरी गोष्टी किंवा न्यूट्रेला, म्हणजे अशा गोष्टी जरा खाल्ल्या प्रोटीन वाईज तर तुमच्या मसल स्ट्रेंथ चांगली राहते.
हो.
ग्लोसाठी तुम्हाला पाणी जास्त प्यायला पाहिजे किंवा फ्रुट्स जास्त खाल्ले पाहिजेत. आणि जे पण तुम्ही खाता ना त्याच्यावर जर लक्ष दिलं ना तर तुम्हाला ऑटोमॅटिकली तुमचं गणित कळेल की तुम्हाला काय पचतंय आणि कशामुळे तुम्ही जास्त तुमचा चेहरा जास्त ग्लो होतोय. आणि एक्सरसाइज is very important. ते तर रोज तुम्हाला कमीत कमी, मी म्हणजे मला वेळ एवढा नाही मिळत तरी मी 20-25 मिनिटं रोजची काढते. वेळ मिळाला तर मग 1.5 तास काढते. म्हणजे मला तेवढं आवडतं. बेसिकली 1 ते 1.5 तास म्हणजे माझी चैन असते. मला सुट्टीच्या दिवशी म्हणजे मी चैन करते की मी समजा वॉकला गेले, जिमला गेले, कुठं फंक्शनल ट्रेनिंग घरामध्येच करते.
हं, हं.
फार मी काही नखरे नसतात की जिम ट्रेनरच पाहिजे, मला झुंबा करायचं आहे, मला हेच करायचं आहे, एरोबिक्स करायचं, ते काही नाही. स्वतः एकटीच काय ते घरामध्ये मी करू शकते व्यायाम. ते सगळे तुम्हाला अवेलेबल आहेत. आजच्या पिढीला तर सगळंच अवेलेबल आहे ऑन your phone.
Yes.
त्यामुळे मी शोधत शोधत मला काय सूट होतोय ते मी करत फॉर्म्युला माझ्यासाठी स्वतःचा तयार केला आणि तसं मी खाते पिते. आता खाण्यापिण्यामध्ये पण सारखं चहा, कॉफी, साखर, दूध नको, सोडून द्या.
अच्छा. <laughs>
<laughs> आणि सगळ्यात मला आता सध्याचा मंत्र मिळाला तो इंटरमिटंट डायटिंगचा मंत्र मिळाला आहे.
हं, हं.
तो खूपच छान आहे. ज्यांना पटकन वेट लॉस करायचा आहे, पटकन सुंदर दिसायचं आहे, आपल्याकडे वेळ नाही आहे, आठवड्याभरात तुम्ही छान दिसू शकता. इंटरमिटंट डायटिंग म्हणजे तुम्ही सकाळी समजा एक 12-14 तासाचा उपवास ठेवा.
हं.
एक संध्याकाळी 4-5 वाजता तुमचं संपलं खाणं तर दुसऱ्या दिवशी 7-8ला सुरू करा.
हं. हं.
जेवण बिवण संध्याकाळचं करू नका. त्याने खूप तुमच्या चेहऱ्याला पण ग्लो मिळतो. कारण तुमची जे काय म्हणतात पचनक्रिया आहे ती तुमच्या उरलेल्या फॅट्सना पण खाऊन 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 मग 14 तासानंतर जेव्हा तुम्ही खाता ना, तेव्हा ॲक्च्युली त्याने फ्रेशनेस मिळतो तुमच्या बॉडीला परत. So I think that is the latest mantra. म्हणजे मी रोज करते असं नाही आहे, पण मला मध्यंतरी असं वाटलं होतं की जरा एक आठवडाभर करते, तर मला खूप चांगला रिझल्ट मिळाला त्याचा. सातत्याने नाही करायचं, कुठलंही डाएट सातत्याने करायचं नाही, चेंज करत राहायचं आपल्या सिस्टममध्ये. जसं आपण खातो पितो वेगवेगळ्या गोष्टी, तसंच याच्यामध्ये पण चेंज करत राहायचं, एक्सरसाइज रिजाईममध्ये चेंज करत राहायचं, रुटीन नाही करायचं.